ही जी गावं आहेत ही स्वयंपूर्ण करण्यासाठी जर सरकारने मनापासून प्रयत्न केले तर ही शहरं बकाल होणं थांबेल आणि तिथे जर उद्योगधंदे उभे जर केले तर आज जी आरक्षणाची मोठ्या प्रमाणात मागणी होते, तिथल्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला, उद्योगधंदे मिळाले, शेतीला आधुनिकीकरणासाठी सवलतीच्या दरामध्ये बी बियाणं खतं मिळाली, चोवीस तास लाईट मिळाली, तिथे तिथल्या शेतकऱ्यांना जर ह्या सगळ्या मूलभूत गोष्टी जर मिळाल्या तर मला वाटतंय सरकारकडनं लोकांना अजून काही जास्तीच हवं नाही आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी गव्हर्नमेंट सरकारलाही माझी विनंती असेल की आपण कृपया मूळ ह्या गोष्टीचं शोधणं गरजेचं आहे की आरक्षणाची आज एवढी मागणी का मोठ्या प्रमाणात होती, हा लढा एवढा तीव्र का झाला? तर सर्वसामान्य मराठा समाजाच्या मुलाला आज शाळेत जाणं, तिथली फीस भरणं कठीण झाले, मुलामुलींची लग्न करणं मुश्किल झाले. एक जोड नवीन कपडे जरी घ्यायचं म्हटलं ग्रामीण भागामध्ये, पायात नवीन चप्पल घ्यायची म्हटली तर तो शेतकरी दहा वेळेस विचार करतोय की आता हे घ्यायचं कसं. वर्षातनं दोन वेळेस पिकं बागायती होतात, रबी आणि खरीप हे दोन हंगामात शेतकरी शेती करतोय. तीन हजार आठशे रुपये तुम्ही सोयाबीनला भाव देताय, त्याचं एकरी उत्पादन किती होतं आणि त्याचा खर्च किती होतो, एकदा कधीतरी आपण मायबाप म्हणून या शेतकऱ्याचा विचार आपण करावा. शेतकरी जगला तर हा देश जगणार आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. तो मराठा जरी असला तर तुम्हाला सगळ्याला जगवणार आहे. पहिले त्याच्याकडे माणूस म्हणून आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे, त्याचा माणूस आपण असणं आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि नंतरच्या काळामध्ये तुमचं जे काही राजकारण आहे, तुमची जी काही बाकीची जी प्लॅनिंग, तुमचे जे काही धोरणं असतील, ह्या सगळ्या गोष्टी मानवतेच्या पुढे शून्य आहेत असं मला वाटतंय. आपण मराठा आरक्षणाकडं फक्त एका जातीची मागणी म्हणून न पाहता एक मानवतेच्या दृष्टिकोनातून तिच्याकडे पाहिलं पाहिजे आपल्याला, अशी माझी विनंती आहे.